नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा पदार्थ सोपासा आहे, चटकन होणारा आहे आणि खूपच रुचकर लागणारा पण आहे, कारण हा आहे एकदम झटपट होणारा आप्याचा प्रकार. पण तरीही याच्यासाठी काही डाळी बिळी काहीही भिजत घालायचं नाही आहे. तुमच्याकडे फक्त कॉर्न असतील तर हा अगदी ऐनवेळी आयत्या वेळी करायचा एकदम झटपट होणारा आणि चविष्ट असा पदार्थ आहे आणि तो म्हणजे कॉर्नचे आप्पे. तर आपल्या घरात फक्त कॉर्न असणं आवश्यक आहे, बाकी मग तयारी पटपट होऊन जाते. आणि अगदी आयत्या वेळी काहीतरी आपल्याला करायचं आहे, वेळ आली आहे तशी, पण करायला काय सुचत नाही आहे, तर हा पदार्थ नक्की करून बघा. तर माझ्याकडे कॉर्न होतेच, पण हे ताजे कॉर्न होते, त्याच्यामुळे मला याला उकडून घ्यावं लागलं आहे. तर तुमच्याकडे जर फ्रोझन असतील तर ते उकडून पण घ्यायला लागणार नाही, तसंच क्रश करू शकता. आणि त्याच्यासोबतच मी एक बटाटा पण उकडून घेतलेला आहे, लसूण आणि मिरची ठेचून घेतलेली आहे. हे कॉर्न जे आहेत मी बॉईल करून घेताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्याला आता फक्त थोडं किंचित क्रश करून घेणार आहे चॉपरमध्ये. तर नक्की चॉपरमध्येच करा, चॉपर नसेल तर क्रश नाही करून घेतलात तरी चालेल, कारण मिक्सरमध्ये खूप पाणी सुटू शकतं, त्यामुळे चॉपरचा उपयोग केलेला आहे. त्यानंतर जो कांदा मी एक चिरून घेतलेला होता त्याला मी थोडंसं ओबडधोबड जर चिरलं असेल तर तुम्ही चॉपरमध्ये परत एकदा बारीक करून घ्या, जरा छान एकजीव होतील, किंवा नाही करून घेतलं चॉपरमध्ये तरी चालेल, थोडं पाणी सुटू शकतं नाहीतर कांद्याला. त्याच्यानंतर आपण एक उकडलेला बटाटा घालायचा, याच्यात भरपूर कोथिंबीर घालायची मस्तपैकी आणि लसूण आणि मिरचीचा ठेचा घालायचा याच्यामध्ये. तुम्ही याच्यासोबत कॉर्न किंवा कांदा जेव्हा क्रश करता तेव्हाही त्याला क्रश करून घेतलं तसंही चालणार आहे, काहीच हरकत नाही आहे. लसूण आणि मिरची तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कॉर्नच्या या मिश्रणामध्ये नक्की एक लिंबू पिळायचा आहे आपल्याला, मस्त स्वाद येतो कॉर्नला. त्याच्यानंतर आपले कोरडे मसाले घालायचे, ते तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त कसेही घालू शकता. तर याच्यामध्ये मी थोडीशी हळद, तिखट, धणेपूड असं घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं आमचूर पावडरही घातलं तर आणखी छान स्वाद येऊ शकतो. पण लिंबू पिळलं असेल तर आमचूर पावडर स्किप केलं तरीही चालू शकतं, किंवा थोडासा चाट मसाला पण तुम्ही याच्यात घालू शकता. आता मीठ वगैरे घालून झाल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहे. तर साधारण अर्धा कप इतकं तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे एवढ्या सारणासाठी. जास्त पीठ वापरायचं नाही, नाहीतर हे जे आप्पे असतात ते दडच होऊ शकतात, त्याच्यामुळे कमी पिठामध्ये आपल्याला हे करायचं आहे. थोडं बाइंडिंग येणं किंचित किंवा किंचित कुरकुरीतपणा येणं याला अपेक्षित आहे, त्यामुळे थोडंसं तांदळाचं पीठ, हे बघा हातात असं घेऊन असा छानसा गोळा तयार होतो आहे, असं लक्षात आलं की आपलं पीठ तयार आहे. याला काही भिजत ठेवायचं नाही आहे, काही नाही काय नाही. चटपट आपण आप्याचं पात्र गरम करायला ठेवायचं आहे, किंचितच तेल घालायचं, म्हणजे अगदी कमी तेलात होणारा हा चमचमीत पदार्थ आहे बरं का. तर थोडं थोडंच तेल घालायचं आहे. तुम्हाला जर नसेल वाटत नॉनस्टिकचं हे आप्पे पात्राचं पान असेल तर तेल न घालता पण तुम्ही करून बघू शकता. त्याच्यानंतर आपण हे छोटे छोटे गोळे करून याच्यात घालायचे आहे आणि थोड्या वेळानं एका बाजूनी वाफ येऊ द्यायची आहे झाकण ठेवून. 5-7 मिनटं लागतात त्याला एका बाजूनी व्हायला. पलटवून घ्यायचं, दुसऱ्या बाजूनी होऊ द्यायचं की आपले आप्पे तयार आहे. असे पटापट हे घाणे तयार होतात आणि खूप रुचकर लागतात. त्याच्यासोबत तुम्ही चटणी नाही केली तरीही चालू शकतं. वेळ असेल तर नक्की ते पण ट्राय करू शकता, नाही तर सॉस घरात असतोच, त्याच्यासोबत पण तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यामुळे एकदम आयत्या वेळी चटकन होणारा हा पदार्थ आहे. कॉर्न घरात असणं महत्त्वाचं आहे. तर या पावसाळी हवेमध्ये तुम्ही नक्की हे करून बघा, खूप रुचकर पदार्थ आहे. मुख्य म्हणजे मुलांच्या डब्यामध्ये पण तुम्ही आरामात देऊ शकता. सारण आदल्या दिवशी करून ठेवून फ्रीजमध्ये ठेवून दिलं तर आप्पे लगेच होऊ शकतात, तयारी होईस्तोवर. त्यामुळे मुलांना पण खूप आवडणारा असा पदार्थ आहे. आणि कॉर्नची भजी किंवा आपण कॉर्न भुट्टा असं खातोच, त्या पद्धतीने ते आप्पे पण करून बघा, एकदम मस्त लागतात आणि खूप छान होणारा हा पदार्थ आहे. आणि स्नॅक्स म्हणून तर उत्तम जातो संध्याकाळच्या हवेमध्ये आणि डब्यामध्ये पण स्नॅक्स म्हणून तुम्ही हे देऊ शकता मुलांना, दुपारच्या वेळेचं खाणं पण देऊ शकता. तर नक्की हे ट्राय करून बघा आणि पाहुणे आले असेल तर आयत्या वेळी पण करायला एकदम सोपा पदार्थ आहे. तर कशी वाटली ही कृती तुम्हाला ते पण कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल, हा पदार्थ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा कसा वाटतो आहे ते. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल माझ्या या तर लाईक करा जरूर जरूर, शेअर करा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईबही करूनच टाका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला पण विसरू नका. सोबतच भेटत राहूया आपण अशा छान छान पदार्थांसह पुढच्या काही मस्त मस्त भागांमध्ये. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.